रोजगार मंत्र्यांचा विकास अडचणीत. नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या काळात महाडमध्ये बेकायदेशीररित्या जमाव करून मतदार आणि सामान्य व्यक्तींमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी विकास गोगावले हे गेल्या अनेक दिवसांपासून फरार आहेत. त्यामुळे विकास गोगावले यांना गंभीर गुन्ह्यासाठी धोकादायक व्यक्ती घोषित करण्यात यावी, अशी मागणी महाडमधील सोमनाथ ओझर्डे यांच्यासह अनेकांनी केली आहे. याबाबत पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार विकास गोगावले हे रोजगार मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र आहेत. नगर परिषदेच्या निवडणूक मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडत असताना विकास गोगावले यांनी बेकायदेशीर जमाव करून सुशांत जबरे व इतर मंडळींवर प्राणघातक हल्ला केला. यावेळी त्यांच्या वाहनांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे विकास गोगावले हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून त्यांच्या विरोधात महाड शहर, गोरेगाव आदी पोलीस ठाण्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवण्याची, मतदारांना धमकवण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे विकास गोगावले व त्यांच्या साथीदारांना निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कार्यक्षेत्रातून हद्दपार करण्यात यावी, अशी मागणी महाडमधील काही नागरिकांनी केली आहे. याबाबत सोमवारी सुभाष निकम, चंद्रकांत जाधव, सोमनाथ ओझर्डे, दिलीप भागवत आदींनी गृह विभागाचे पोलीस उपअधीक्षक यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आले. त्यामुळे रोजगार मंत्री भरत गोगावले यांचा विकास अडचणीत सापडण्याची शक्यता आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.